महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने सांगली जिल्हा मिरज तालुका व शहरातील बांधकाम कामगारांना पेटीसंच व भांडीसंच वाटप. महाराष्ट्र कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, महाराष्ट्र कामगार सेनेचे जिल्हा अध्यक्ष बादल हेगडे, मिरज तालुका अध्यक्ष जुबेर कलगुंडे, मिरज शहर अध्यक्ष नाईन बाबा आसिफ मालगावे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. वाटप तसेच भांडी व पेटीसंच वाटप करतेवेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम म्हणाले की सांगली जिल्हा व जिल्हा हा दुष्काळ भाग म्हणून ओळखला जातो, तरी कवठेमहांकाळ, जत, तासगाव, विटा, खानापूर तसेच तालुक्यामध्ये कष्टकरी कामगार वर्गाची संख्या जास्त प्रमाणात आहे. तरी सदरच्या दुष्काळ भागामध्ये बांधकाम कामगार व इतर उद्योगात काम करणारे पुरुष व महिला वर्ग हे मोठ्या प्रमाणात असून या सदरच्या बांधकाम कामगारांना व कष्टकरी कामगारांना संघटित करून महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या झेंड्याखाली समाविष्ट करून घ्यावे व सर्वच बांधकाम कामगारांना महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या पदरात पाडून देण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी रात्रीचा दिवस करून कामाला लागावे व कष्टकरी कामगारांना न्याय मिळवून द्यावा असे आवाहन राजेंद्र निकम यांनी बांधकाम कामगार व पदाधिकारी यांना केले. मिरज तालुका अध्यक्ष जुबेर कलगोंडे म्हणाले की सांगली जिल्ह्यातील व मिरज तालुका व इतर तालुक्यातील एकही बांधकाम कामगार सदरच्या लाभापासून वंचित राहणार नाही व सदरचे सर्व बांधकाम बांधकाम कामगार महाराष्ट्र कामगार सेनेच्या झेंड्याखाली एकत्रित करून महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे कामकाज वाढवून महाराष्ट्र बांधकाम कामगार सेना मजबूत करू अशा सूचना व अशी आश्वासन सर्व पदाधिकाऱ्यांना दिले. यावेळी बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.